भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा जय भवानी. एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द.
एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
किंवा आगारामध्ये कुठल्याही प्रकारे चार्जिंगची सुविधा नाही, परंतु घोषणा मात्र आपल्या जिल्ह्यासाठी होतात नवीन नवीन.
इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो, हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी, या महायुती सरकारने केलेला आहे. आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास पाच हजार बस येणार आहेत, त्यातल्या काही बस आलेल्या आहेत. त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असू नाही तर नसू, त्याला बहा बासष्ट रुपये बहात्तर रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत. त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे. दुसऱ्या बाजूला ड्रायव्हरही त्याच कंपनीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा पाच हजार बस जर एस टी महामंडळाच्या ताफ्यात आल्या तर आता जे एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्या मिळणार नाहीत, मग त्यांच्या पगारीचं काय, त्यांच्या पोटापाण्याचं काय. दुसऱ्या बाजूला शासनाकडे जी शासनाने घोषणा केल्या योजना वेगवेगळ्या योजनाच्या, त्या योजनाचे पैसे जरी एस टी महामंडळाला दिले तरी भाडेवाढ करायची गरज नाही. परंतु ह्या सरकारकडे बुलेट ट्रेनला द्यायला पैसे आहेत, परंतु एस टी महामंडळाचे जे योजनाचे पैसे आहेत ते पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. शक्तिपीठ महामार्गाचे ज्याला गरज नसताना त्या ठिकाणी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये सरकार देत आहे, परंतु दुसऱ्या बाजूला एस टी महामंडळाचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत असं सरकार सांगते. एका प्रकारे सरकारला हे खाजगीकरण एस टी महामंडळाचं करायचं आहे आणि भाडेवाढ करून म्हणजे खाजगी ट्रॅव्हल्स बरोबर भाडे भाडं नेलं तर लोकांना नाईलाजानं खाजगी ट्रॅव्हल्सकडे जावं लागेल. आज आपण बघतो की रोज अपघात होत आहे, आजही अपघात झाला आहे, रोज अपघात होत आहेत. पंधरा वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजून सुद्धा रस्त्यावर एस टी महामंडळाचे फिरतात, नवीन बस घेतल्या जात नाहीत. मग खाजगीकरण करायचं, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन शक्तिपीठ सारख्या महामार्गाला पैसे द्यायचे, पण ज्या योजनामधनं सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकीत आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ करायची गरज पडली नसती. त्यामुळं अशा सरकारचा, या महायुती सरकारचा निषेध आम्ही करतोय. आणि सरकारनं सर्वसामान्याला दे सर्वसामान्याची जी एस टी आहे ती सर्वसामान्याची राहायची असेल तर एस टी भाडेवाढ मागे घ्यावी, ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतो.
काल परिवहन मंत्री म्हणले की जे तिकिटाची जी
जी भाडेवाढ केली आहे त्याचा निर्णय
दरवाढ झालेली आहे, त्याची मला कल्पना नव्हती असं प- परिवहन मंत्री.
जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण, याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्याच्या परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही? मग त्यांनी रद्द तर करावी त्यांच्या परस्पर जर केला तर.
तुम्ही विचारलं नाही परिवहन मंत्र्याला?
एस टी एस टी भाडेवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा.
तुम्ही परिवहन मंत्र्यालाच विचारायला पाहिजे नव्हतं तुमचा निर्णय माहित नाही.
तोट्यात चालू आहे म्हणले, बस डेपो तोट्याच आहे म्हणून वाढवली म्हणते.
हा.
तोट्यात.
त्याच्यात आता आधी मुख्य एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता. आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो होला हो मिसळून दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला त्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द घेतला रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही, त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.